supriya sule यांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या आढावा बैठकीदरम्यान एक वादग्रस्त विधानाने राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली. त्यांनी म्हटले की 100 दिवसात mahayuti सरकारमधील एक मंत्री गेला, आता 6 महिन्यात आणखी एकाची विकेट पडणार आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या विधानातून त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. सुप्रिया सुळे यांनी यावेळी राज्यातील एका मंत्र्यावर जोरदार टीका केली आणि पक्ष फुटल्याने बरे झाल्याचे मत देखील व्यक्त केले. मंत्र्यांच्या राजकीय पतनाचा दावा. सुप्रिया सुळे यांनी mahayuti सरकारमधील एका मंत्र्याचे राजकीय पतन लवकरच होईल असा दावा केला. त्यावर त्यांनी नाव जाहीर न करता 6 महिने थांबा, आणखीन एक बळी जाणार असे सूचक विधान देखील यावेळेस केले आहे. सुप्रिया सुळे यांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेवर निशाणा साधला, जो 2 मुलं असलेल्या बायकोच्या वाहनात बंदूक ठेवू शकतो अशा फालतू माणसाबरोबर काम करणं शक्य नाही असं म्हणत त्याच्यावर घणाघात केला. बरे झाले पक्ष फुटला असे सांगत त्यांनी ajit pawar गटासोबत असलेल्या मतभेदांवर भाष्य केले. त्या म्हणाल्या, एक तर ते पक्षात राहिले असते, नाहीतर मी बाहेर पडले असते. मंत्र्याच्या डरपोकपणावर बोट. सुप्रिया सुळे यांनी एका मंत्र्याला डरपोक असे संबोधून त्याच्या कार्यशैलीवर टीका केली. तो बायकोच्या आड लपतो आणि बोलतो, लवकरच त्याची विकेट पडेल असे त्या म्हणाल्या. त्यांनी सत्तेसाठी नैतिकता सोडणाऱ्या प्रवृत्तीविरोधात लढण्याची गरज असल्याचे नमूद केले आणि बीडमधील संतोष देशमुख प्रकरणाचा उल्लेख देखील करत सरकारवर प्रश्न उपस्थित केले. सरकारमधील अंतर्गत अस्थिरता आणि त्यांच्या विरोधातील रणनीती दर्शवते. त्यांचा रोख हा धनंजय मुंडेसह इतर मंत्र्यावर असल्याचे संकेत मिळत आहेत. त्या म्हणाल्या की गेल्या 100 दिवसात एका मंत्र्याची विकेट गेली आहे आणि आता आणखीन एका मंत्र्याचे पतन होणार आहे. हे विधान त्यांच्या पक्षाच्या आगामी राजकीय डावपेचांचा भाग असू शकतो, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन चर्चांना उधाण आले आहे. सुप्रिया सुळे यांच्या या वक्तव्याने mahayuti सरकारवर दबाव वाढवला असून विरोधक आता सरकारच्या कमकुवत बाजूंवर हल्ला चढवण्याच्या तयारीत असल्याचे दिसते. त्यांचा हा दावा प्रत्यक्षात येतो की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. सध्या तरी या विधानाने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या बातमीवरती आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन बातम्या मिळवण्यासाठी NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल.